नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण छान चटपटीत अशी चिंचगोळ्यांची रेसिपी बघणार आहोत. बालपणी ह्या चिंचगोळ्या तुम्ही भरपूर खाल्ल्या असतील. अगदी आठण्यापासून 1 रुपयापर्यंत भरपूर असे चिंचगोळ्या यायच्या तेवढ्या पैशांमध्ये. चला मग त्या जुन्या आठवणींना ताजं करूया. तर इथे मी साधारण 0.75 कप चिंचा घेतलेल्या आहेत. चिंचावरची साल काढून आतल्या बिया काढून ह्या आता गरम पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायच्या आहे. इथे माझ्याकडे जाड साखर आहे, तर चिंचगोळीवर वरतून साखर लावण्यासाठी थोडीशी मी मिक्सरला फिरवून घेतली आहे. तर बघू शकाल असं टेक्स्चर आहे, जास्त बारीक याची पिठी केलेली नाही आहे. आता चिंचा साधारण 15 मिनिटामध्ये छान भिजल्या जातात. तर ह्या मी वाटून घेतल्या मिक्सरला. तर बघा इथे चिंचेचा पल्प तयार आहे. आता हा आपण ना चाळणीवर थोडासा चाळून घेऊयात, म्हणजे आपल्याला परफेक्ट असा चिंचेचा पल्प मिळेल. आणि चिंचेचा जो काही चोथा आहे तो छान चाळणीवर शिल्लक होऊन राहील आणि खाली आपल्याला चिंचेचा परफेक्ट असा पल्प मिळेल. तर बघा, आणि ज्या भांड्यामध्ये मला हे मिश्रण बनवायचं आहे ना त्याच पॅनमध्ये मी डायरेक्टली हे चिंचेचं पल्प तयार करून घेतलं आहे. आता यामध्ये गूळ घालायचा आहे, तर गूळ किती घेतला आहे, 1 कप भरून इथे मी गूळ घेतला आहे. साधारण चिंचा कितपत आंबट आहे ना त्यानुसार ह्या गुळाची गोडी ठरते किंवा गूळ किती घालायचा आहे त्याचं प्रमाण घ्यायचं चिंचेच्या आंबटपणानुसार. तर मध्यम आचेवर गूळ अगोदर मी सतत हलवत वितळून घेतलाय. गूळ विरघळल्यानंतर थोडीशी गॅसची आच जी आहे ती वाढवलेली आहे, मीडियम टू हाय फ्लेमवर आहे आणि त्यावर आता सतत हलवत आपल्याला हे मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. या अगोदर यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं आहे, मीठ घातलं आहे आणि धणेपूड घातली आहे. फक्त हे मिश्रण आटवताना ना लक्षात असू द्या की सतत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. हे तसंच सोडून कुठेही बाजूला सरकायचं नाही, नाहीतर ते पॅनला लागू शकतं किंवा डागू शकतं. 15 ते 20 मिनिटं लागतात हे मिश्रण छान घट्ट झालं आहे आणि आता आपण हे थोडंसं थंड होऊ देऊयात. अजून तरी बऱ्यापैकी गरम आहे. तर बघा थोडंसं मिश्रण मी बोटावर घेऊन बघितलं, छान याची गोळी तयार होते, बांधल्या जाते, हाताला बिलकुल चिकटत नाही आहे. तेल तूप वगैरे हाताला लावण्याची काहीच गरज नाही आहे. आणखी थोडंसं थंड होऊ देते आणि इथे आपण आता याची एक गोळी तयार करून बघूयात. अजून तरी मिश्रण गरम आहे खूप जास्त, त्यामुळे थोडंसं हाताला मिश्रण चिकटलं होतं. थोडंसं थंड झालं की व्यवस्थित त्याची गोळी बनेल. अशी गोळी बनवल्यानंतर वरतून जी आपण बारीक केलेली साखर आहे ती लावून घ्यायची आहे. अशाच प्रकारे ना मिश्रण चांगलं थंड झाल्यानंतर ह्या सर्व गोळ्या मी बनवून घेणार आहे. बघा मिश्रण थंड झालं आहे तर हाताला बिलकुल काहीच मिश्रण लागत नाही आणि सहजपणे याची गोळी तयार होते.
हे मिश्रण बनवण्यासाठी आपल्याला नॉनस्टिकच पॅन पाहिजे असं काही नाही, स्टीलच्या कढाईमध्ये सुद्धा तुम्ही हे मिश्रण तयार करू शकता. फक्त हे मिश्रण आटेपर्यंत थोडेसे पेशन्स ठेवा, थोडा वेळ देऊन हे मिश्रण आटवा, जेणेकरून याची चव छान चटपटीत आंबट गोड अशी बनवून तयार होईल. आणि खरंच हे चिंच गोळी खूप छान बनवून तयार झाली आहे. आणि जळू द्यायचं नाही मिश्रण, नाही तर हे करपट लागू शकतं, चव याची बिघडू शकते. नक्की रेसिपी ट्राय करा, कशी झाली किंवा रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.